वर्ग पहिला, विषय मराठी, अक्षराला काना व मात्रा नवीन पद्धतीने वाचूया व शब्दांचा सराव करूया. सादर करीत आहे डी एम Sonkamble. काला मात्रा,
को,
वाला मात्रा,
वो,
बाला मात्रा,
बो,
राला मात्रा,
रो,
साला मात्रा,
सो,
ताला मात्रा,
तो,
खाला मात्रा,
खो,
टाला मात्रा,
टो,
ठाला मात्रा,
ठो,
डाला मात्रा,
डो,
ढाला मात्रा,
ढो,
हाला मात्रा,
हो,
पाला मात्रा,
पो,
शाला मात्रा,
शो,
फाला मात्रा,
फो,
याला मात्रा,
यो,
थाला मात्रा,
थो,
लाला मात्रा,
लो,
ळाला मात्रा,
लो,
गाला मात्रा,
गो,
घाला मात्रा,
घो,
छाला मात्रा,
छो,
धाला मात्रा,
धो,
दाला मात्रा,
दो,
चाला मात्रा,
चो,
जाला मात्रा,
जो,
माला मात्रा,
मो,
भाला मात्रा,
भो,
झाला मात्रा,
झो,
नाला मात्रा,
नो,
नाला मात्रा,
नो,
क्षाला मात्रा,
क्षो,
ज्ञाला मात्रा,
ज्ञो,
शाला मात्रा
शो.
आता शब्दांचे वाचन करूया. झोपाळा,
झोपाळा.
ढोलकी,
ढोलकी.
भोवरा,
भोवरा.
तोरण,
तोरण.
ओहोटी,
ओहोटी.
कोकण,
कोकण.
कोठारी,
कोठारी.
गोकुळ,
गोकुळ.
गोधडी,
गोधडी.
घोटीव,
घोटीव.
चोवीस,
चोवीस.
घोषणा,
घोषणा.
जोखीम,
जोखीम.
जोडीदार,
जोडीदार.
टोपली,
टोपली.
टोचणी,
टोचणी.
ढोकळा,
ढोकळा.
ठोकळा,
ठोकळा.
झोपडी,
झोपडी.
ढोबळ,
ढोबळ.
तोडगा,
तोडगा.
थोरवी,
थोरवी.
सोनेरी,
सोनेरी.
फोडणी,
फोडणी.
पोशाख,
पोशाख.
पोलीस,
पोलीस.
बोकड,
बोकड.
नोकर,
नोकर.
नोटीस,
नोटीस.
भोवरा,
भोवरा.
मोहिनी,
मोहिनी.
लोकर,
लोकर.
होकार,
होकार.
लोकशाही,
लोकशाही.
सोमवार,
सुमवार.
आजोबा,
आजोबा.
पंजोबा,
पंजोबा.
साकोली,
साकोळी.
पाकोळी,
पाकोळी.
सोनचाफा,
सोनचाफा.
अबोली,
अबोली.
कोणतेही,
कोणतेही.
कोणाशीही,
कोणाशीही.
भोळे भाबडे,
भोळे भाबडे.
साधे सोपे,
साधे सोपे.
झोडपले,
झोडपले.
शोषितांचे,
शोषितांचे.
भोवतालचे,
भोवतालचे.
सोप सुपारी,
सोप सुपारी.
सोन सकाळी,
सोन सकाळी.
बोटीकडे,
बोटीकडे.
शोभनीय,
शोभनीय.
माहोरा,
माहोरा.
कोरफड,
कोरफड.
वाघोबा,
वाघोबा.
नागोबा,
नागोबा.
पोटफोडे,
पोटफोडे.
सोनटक्के,
सोनटक्के.
बोटांनी,
बोटांनी.
चाटोरी,
चाटोरी.
पोहायला,
पोहायला.
खोबरे,
खोबरे.
बोरकुट,
बोरकूट.
होलसेल,
होलसेल.
थोडे थोडे,
थोडे थोडे.
मोठ मोठाले,
मोठमोठाले.
तोतयेगिरी,
तोतयेगिरी.
तोफखाना.
तोफखाना.
मिझोराम,
मिझोराम.
गोरे गोमटे,
गोरे गोमटे.
गोड गोड,
गोड गोड.
समोरचा,
समोरचा.
कोरपणा,
कोरपणा.
छोटे छोटे,
छोटे छोटे.
मोठे मोठे,
मोठे मोठे.
चाकोरीतले,
चाकोरीतले.
मोडकळीस,
मोडकळीस.
पालापाचोळा,
पाळपाचोळा.
रोपवाटिका,
रोपवाटिका.
फुलोरा,
फुलोरा.
मनोरा,
मनोरा.
मोतीलाल.
मोतीलाल.
सोड चिठ्ठी.
सोड चिठ्ठी.
जिभेचे चोचले.
जिभेचे चोचले.
गोल घुमट.
गोल घुमट.
ढोल ताशा.
ढोल ताशा.
सोनपरी.
सोनपरी.
सोनपापडी.
Soan papdi.
Sofa set.
Sofa set.
या व्हिडिओतील शब्दांचा व अक्षरांचा जास्तीत जास्त सराव करा आणि वाचकात अपेक्षित बदल पहा. धन्यवाद.
धन्यवाद.